कोमल खाली येते. तिला एकटीला बघून बाकी सगळे समजतात अनिकेत खाली येणार नाही म्हणून. तोच आजोबा बोलायला लागतात. आता मला वाटतं मला जास्त वेळ घालवायला नको, मी निघतो. आणि ते जायला लागतात. तोच त्यांच्यासमोर कोमल येऊन उभी राहते. आजोबा थांबा ना थोडा वेळ, मला पूर्ण खात्री आहे अनिकेत खाली येतील म्हणून. तिचं निरागस बोलणं ऐकून आजोबा तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत, बाळा माझी काळजी अजिबात करू नकोस. आणि ते जायला लागणार. तोच थांबा असा आवाज येतो. तो आवाज आपल्या अनिकेतचा असतो. तो पळत जाऊन आजोबांना घट्ट मिठी मारतो. त्याच्या डोळ्यातून अश्रू येत होते. आजोबा पण त्याच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत असतात. आता आजोबांना पण भरून येतं. आजोबा चूक झाली माझ्याकडून, प्लीज मला माफ करा आणि तुम्ही कुठेही जाणार नाहीये, तुम्ही इथेच माझ्यासोबत राहणार आहात. तो रडत रडत आजोबांशी बोलत होता. त्याला रडताना बघून वैभव, भरत, तेजस आणि नम्रता पळतच आजोबांना मिठी मारतात आणि ते पण रडत असतात. नम्रता रडत, आजोबा आता तुम्ही कुठेही जायचं नाहीये. अनिकेतला सोडून सगळे बाजूला होतात. आजोबा त्याचा चेहरा ओंजळीत पकडून त्याच्याकडे प्रेमाने पाहत असतात. त्याच्या डोळ्यात पाहत, बिझनेसमॅनच्या डोळ्यात हे अश्रू चांगले दिसत नाही. ते त्याचे अश्रू पुसतात आणि त्याला शांत करतात. अनिकेत पटकन शांत होतो आणि आजोबांकडे पाहत, आजोबा तुम्ही आम्हाला सोडून कुठेही जाणार नाहीये. बाळा खरं तर आमच्याकडून खूप मोठी चूक झाली, ती म्हणजे आम्ही तुझ्यावर अजिबात विश्वास ठेवला नाही. मग त्याची शिक्षा मला मिळायलाच हवी. नाही आजोबा, तेव्हा तुमच्याकडून चूक झाली आणि तुम्ही मला तुमच्यापासून दूर केलं. आता तशी चूक मी पुन्हा करणार नाही. मला तुमच्याजवळ राहायचं आहे आजोबा, प्लीज तुम्ही इथेच थांबा, कुठेही जाऊ नका. त्याचं बोलणं ऐकून आजोबांना अजून भरून येतं. ते पटकन त्याला मिठी मारतात. अनिकेत त्याचा हात पकडून त्यांना सोफ्यावर बसवतो आणि त्यांच्या मांडीवर त्याचे डोके टेकवतो. आजोबा पण त्याच्या केसांमधून प्रेमाने हात फिरवत असतात. आज खूप दिवसानंतर असा आनंदाचा क्षण त्याच्या आयुष्यात आला होता. आता घरात सगळेच आनंदी असतात. संध्याकाळी मस्त गोड जेवण बनवतात आणि आनंदाने झोपून जातात. दुसऱ्या दिवशी सकाळी अनिकेत त्यांच्या आजोबासोबत नाश्ता करत असतो. एवढ्या दिवसानंतर त्याचं घर भरलेलं वाटत होतं. त्याची आपली माणसं त्याच्याजवळ होती. सगळेच खूप आनंदात होते. तोच अनिकेत सगळ्यांकडे पाहत, ते मी असा विचार केला आहे की वैभव, भरत आणि तेजस तुम्ही माझ्यासोबत ऑफिसला येत जा, म्हणजे तुम्ही पण मन लावून काम करा आणि आपल्या मेहनतीने खूप नवीन ब्रँच ओपन करा. त्याचं बोलणं ऐकून सगळ्यांना खूप आनंद होतो. नम्रता त्याच्याकडे पाहत, आणि मी? अनिकेत हसत, बहिणाबाई तुम्ही तुमचं कॉलेज कंप्लीट करा, मग आपल्या ऑफिसमध्ये जॉईन करा. तसे सगळे हसतात. बरं महेश आणि सुनबाई तुम्ही कधी इकडे तर कधी आपल्याकडे राहायचं, तसंही आम्ही आणि कोमल आहोतच अनिकेतसोबत. हो बाबा आम्ही उद्या निघतो गावाकडे. तसं मी पण तुमच्यासोबत तिकडे येतो, मला एक काम आहे ते मी करतो आणि मग इकडे येईल. कोमल नाराज होत आजोबांकडे पाहत, हे काय आजोबा तुम्ही तुमचं काम नंतर करा ना. आजोबा उठून तिच्या डोक्यावरून हात फिरवत, बेटा खूप महत्त्वाचं काम आहे, ते करून लवकर येईल मी इकडे. तशी कोमल हसत, बरं आजोबा या वेळेला तुमचं ऐकते, पण पुढच्या वेळेला मी तुम्हाला कुठेही जाऊ देणार नाही. आजोबा हसून, नाही जाणार सुनबाई, आणि असंही मला तुझ्या हातचे चांगले चांगले जेवण करायचे आहे.
यात रागिणी शांत असते. आजोबा तिच्याकडे पाहत, काय गं तू काही बोलणार नाही का? का तुला आनंद होतोय का मी पण काही दिवसांसाठी गावाकडे जातोय तर? रागिणी विचार करत, हा म्हातारा आता जे बोलला ते अगदी बरोबर बोलला. पण तुला बोलावं लागेल रागिणी. नाही आजोबा, मला पण वाईट वाटत आहे तुम्ही तिकडे जात आहे तर. आजोबा समजतात. ते हसतात आणि सोफ्यावर जाऊन बसतात. बरं, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. अनिकेत म्हणतो. सगळे त्याच्याकडे पाहत. ते कोमलने तिच्या आईबाबांसाठी एक पूजा ठेवली आहे. ती पूजा परवा आहे. आपल्याला तिकडे जायचे आहे. काही गरीब लोकांना वस्तू द्यायच्या आहेत. बरंच काही करायचं आहे. त्याचं बोलणं ऐकून कोमल त्याच्याकडे खूप प्रेमाने पाहते. खरंच किती समजूतदार आहे माझा नवरा. घरात एवढं सगळं होऊन त्याच्या लक्षात आहे. तिला खूप आनंद होतो. आणि अजून आनंद म्हणजे तिची पूजा खऱ्या अर्थाने पूर्ण होणार होती. कारण तिच्यासोबत आज तिच्या हक्काची माणसं असतात. पण कोमलच्या आईबाबांचं ऐकून महेश आणि देवकीताईंना टेन्शन येतं. पण ते नॉर्मल राहायचा प्रयत्न करतात. असाच दिवस निघून जातो. दुसऱ्या दिवशी अनिकेतसोबत वैभव, तेजस आणि भरत पण ऑफिसला जातात. सगळ्यांच्या वेगवेगळ्या कॅबिन बघून त्यांना खूप आनंद होतो. रागिणी तर बंगलोमध्ये अशी फिरत असायची की तिच्या नवऱ्याचाच बंगलो आहे. कोमल मात्र आनंदाने सगळ्यांचं करत होती. खरं तर घरातील सगळ्यांना कोमलच्या हातचे जेवण खूप आवडायचे. म्हणून रोज रोज नवीन डिमांड असायच्या. सकाळी सगळे नाश्ता करत असतात. कोमल तिच्या कामात व्यस्त असते. अनिकेत त्याच्या बाबांकडे पाहत, ते तुम्ही माझं एक काम कराल? अरे विचारतोय काय? बोल काय करायचं आहे? बाबा, मी ऑफिसला असल्यामुळे मला ते पूजेसाठी काय काय लागतं ते जमणार नाही आणायला. तुम्ही आणि आई मिळून सगळं काही बघाल का? अनिकेत, तू अजिबात काळजी करू नकोस. आम्ही बघतो काय ते सगळं. नाश्ता झाला की तुझी आई आणि मी जाऊन सगळं काही ठरवून येतो. मग तर झालं ना? अनिकेत हसून thank you बाबा म्हणतो. अनिकेत कोमलकडे पाहत, कोमल तुला पूजेसाठी कुणाला बोलवायचं आहे का? ते मला धनश्रीला बोलवायचे आहे. अनिकेत हसून, बरं ठीक आहे बोलव. नाश्ता करून ते सगळे ऑफिसला निघून जातात. देवकी आणि महेश पूजेसाठी वस्तू घ्यायला बाहेर जातात. असाच पूर्ण दिवस कामात निघून जातो. रात्री जेवण झाल्यानंतर कोमल रूममध्ये येते. अनिकेत मोबाईलमध्ये पाहत असतो. कोमल फ्रेश होऊन त्याच्या शेजारी बेडवर बसते. त्याच्याकडे पाहत, अहो मला बोलायचं आहे. तो मोबाईलमध्ये पाहत, हा बोल ना. अहो ती माझी फ्रेंड आहे ना धनश्री, मी तिला बोलावले आहे पण आता ती घरी एकटीच आहे. तर मी तिला म्हणते तू उद्याच ये आमच्याकडे. अनिकेत तिच्याकडे पाहत, बोलव ना, मला काही प्रॉब्लेम नाही. आणि तू मला न विचारता पण बोलावले असते तरी मी तुला काही बोललो नसतो. तिला आनंद होतो आणि ती धनश्रीला मेसेज करते, उद्या आमच्याकडे ये म्हणून. कोमलला सकाळी लवकर उठायचं असतं म्हणून ती लवकर झोपून जाते. अनिकेत पण काही वेळाने झोपून जातो. सकाळी लवकर उठून कोमल सगळ्यांसाठी नाश्ता तयार करते. अनिकेतचे काका नाराज असतात पण तसे दाखवत नव्हते. पण ते जे काही बोलत होते त्या गोष्टीवरून अनिकेतला अंदाज आला होता. वैभव त्यांच्याबद्दल जे बोलत होता ते अगदी बरोबर बोलत होता ते. दोघं काकांच्या बोलण्याचा आजींना पण राग येतो पण त्या शांत असतात.
ते दोघे अनिकेतच्या आईबाबांना पण बोलत होते, पण ते दोघं पण शांत होते. आजी पुन्हा त्यांच्यावर ओरडतात तसे ते दोघं शांततेत नाश्ता करायला लागतात. इकडे धनश्री कोमलचा मेसेज पाहत तिला पण खूप आनंद होतो. ती कोमलला फोन करते. धनश्री, तू किती वाजेपर्यंत येशील? मला एक दोन कामं करायची आहे, ते करून घेते मग तुझ्याकडे येते. कोमल, खरंच तू माझी बेस्ट फ्रेंड आहे. किती समजून घेतेस मला. आणि तुला माहिती आहे की मी कधी घरी एकटी राहिली नाही. खूप घाबरते गं मी एकटी राहायला. तुला माहिती आहे काल एकटी कशी राहिली माझं मलाच माहिती आहे. अगं असले डेंजर स्वप्न पडले होते ना, त्यामुळे झोपच झाली नाहीये माझी. म्हणून तर तुला इथे बोलावले ना मी. आणि तू इथे आलीस तर मला पण खूप आनंद होईल. खरं तर मी रात्रीच तुला फोन करून सांगणार होते, पण बराच उशीर झाल्यामुळे मी तुला मेसेज केला. काही वेळ गप्पा मारून ते फोन ठेवतात. इकडे अनिकेत त्याचं आवरत असतो आणि कोमलचं बोलणं पण ऐकत असतो. ती अनिकेत जवळ जात, अहो धनश्री आज येणार आहे आपल्या इथे, कोणी काही बोलणार नाही ना? तो तिच्या शोल्डरला हात लावत, कोमल तुला कोणी काहीही बोलणार नाही आणि हे घर तुझं पण आहे. त्याचं बोलणं ऐकून तिला खूप आनंद होतो आणि ती आनंदाच्या भरात त्याला मिठी मारून thank you म्हणते. तिच्या मिठीने तो सुखावतो, पण तिच्यासमोर नॉर्मल राहण्याचा प्रयत्न करतो. त्याला पण तिचं असं अचानक मिठीत येणं आवडत असतं. कोमल बाहेर निघून जाते. तोच तिथे मोहन काका येतात. अनिकेतची रूम बघून ते शॉकमध्ये असतात. बापरे, किती मोठी रूम आहे याची. अनिकेत कुणाशी तरी फोनवर बोलत असतो. तोपर्यंत काका पूर्ण रूमचं निरीक्षण करतात. तोच तिथे वैभव येतो. वैभव त्याच्या बाबाकडे पाहत, काय झालं बाबा, काय पाहताय? ते भानावर येत, नाही काही नाही. वैभवला समजतं ते इथे का आले आहे ते. ते वैभवकडे रागाने पाहत, आणि काय रे, तुला या अनिकेतच्या ऑफिसमध्ये काम करायला कोणी सांगितलं होतं? घरच्या कंपनीमध्ये मस्त मालक असल्यासारखं काम केलं असतं, पण त्याचं तुला काही नाही आणि आता त्या अनिकेतच्या हाताखाली नोकर म्हणून काम करतो का? हे बघा बाबा, मी तिथे पण चांगल्या पोझिशनला काम करतो आणि तुमचे हे फालतूचे विचार तुमच्याजवळ ठेवा. उगाच आमच्या भावंडांमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करू नका. अरे मी तर तुझ्या भल्यासाठी सांगतोय. हे बघा बाबा, तुम्ही कोणाच्या भल्यासाठी बोलताय हे मला चांगलंच माहिती आहे. वैभव, तू तुझ्या बाबांना कधी समजून घेशील रे? मी बरोबर केलं तरी तुला ते चुकीचंच वाटत असतं. बाबा, तुम्ही वागतातच तसे, म्हणून माझा तुमच्यावर अजिबात विश्वास नाहीये. तुम्ही कधीही तुमचा फायदा कुठे होईल याचा विचार तुम्ही करत असतात. ते वैभववर जोरात ओरडतात. वैभव त्यांच्याकडे पाहत, तुमच्यासोबत बोलण्यात काहीही अर्थ नाहीये आणि तो बाहेर निघून जातो. त्यांच्या मागे त्याचे बाबा पण बाहेर निघून जातात. अनिकेत गॅलरीमध्ये फोनवर बोलत असल्यामुळे त्याला यांचा आवाज येत नाही. काही वेळाने अनिकेतची एक मीटिंग असल्यामुळे तो ऑफिसला निघून जातो. असाच दिवस निघून जातो. अनिकेत गॅलरीमध्ये बसून कोमलची वाट पाहत असतो. तोच कोमल पण येते आणि त्याच्या शेजारी बसून बोलत असते. तोच धनश्री पण येते. ती कोमलला फोन करते.
तिचा फोन बघून कोमलला खूप आनंद होतो आणि पटकन खाली जाते. अनिकेत पण तिच्या मागे जातो. ती अनिकेतकडे पाहत, हाय जिजू, हाय धनश्री, चल धनश्री तू जेवण करून घे, आमचं सगळ्यांचं जेवण झालं आहे. धनश्री गप्पा मारत जेवण करत असते. सकाळी लवकर उठायचं असतं म्हणून सगळे लवकरच झोपून जातात. दुसऱ्या दिवशी पूजा असल्यामुळे सगळे त्यांच्या त्यांच्या कामात होते. अनिकेतचे आईबाबा आधीच पूजेच्या ठिकाणी जातात, म्हणजे काही गडबड नको व्हायला. काही वेळाने घरातील सगळे तिथे पोहोचतात. खरं तर कोमलने तिच्या काका काकूंना बोलवलं नव्हतं, पण देवकीताईंनी फोन करून त्यांना बोलवून घेतलं होतं. काही वेळाने पूजेला सुरुवात होते. अनिकेत आणि कोमल पूर्ण मनाने पूजा करत असतात. कोमलला भरून येतं, पण अनिकेत तिच्याकडे पाहत डोळ्यानेच रडू नकोस म्हणून सांगतो. तशी ती शांत होते. कोमल तिच्या जवळचा आईबाबांचा फोटो बाहेर काढते आणि गुरुजींना देते. गुरुजी फोटोची पूजा करतात आणि बाजूला ठेवतात. नंतर त्या दोघांना मिळून फोटोला हार घालायला लावतात. ते दोघं फोटोला हार घालायला जातात. अनिकेत फोटो बघून एकदम शॉक होतो. तो हार तर घालतो पण खूप घाबरलेला असतो. त्याला घाम फुटतो. कोमल त्याच्याकडे पाहत, अहो तुम्ही ठीक आहात ना? नाही काही होतंय का तुम्हाला? ती त्याचा हात पकडून त्याला साईडला घेऊन जाते आणि त्याला पाणी प्यायला देते. तिच्या पदराने त्याचा चेहरा पुसते, त्याला शांत करते. घरातील बाकी सगळे पण अनिकेत जवळ जातात. देवकीताई अनिकेतच्या डोक्यावरून हात फिरवत, बाळा काय झालं, तू ठीक आहेस ना? अनिकेत पूर्ण गोंधळलेला असतो. काय बोलावं त्याला काहीच कळत नाही. तो स्वतःला सावरत, मी ठीक आहे, आणि कोमलचा हात पकडून पुन्हा फोटोजवळ येतो. दोघे त्यांना नमस्कार करतात. तो फोटो बघून अनिकेतला मागची गोष्ट आठवते आणि त्याचे डोळे काठोकाठ भरून येतात. तो मनात काहीतरी ठरवतो आणि कोमलकडे पाहतो. ती अजून पण हात जोडून डोळे मिटून नमस्कार करत असते. तिचं होतं तसं ती त्याच्याकडे पाहते तर तो तिच्याकडे पाहत असतो. तो तिचा चेहरा ओंजळीत घेतो आणि तिच्याकडे खूप प्रेमाने पाहतो. कोमलला काही कळत नाही. अनिकेतच्या लक्षात येताच तो बाजूला होतो. यात सगळ्यात जास्त लक्ष मोहन काकांचं असतं. त्यांना समजतं काहीतरी गडबड आहे. म्हणजे पूजा जोपर्यंत चालू होती तोपर्यंत अनिकेत ठीक होता, पण फोटो पाहताच त्याला घाम फुटला होता. काय कारण असेल ते शोधून काढले पाहिजे. नंतर ते सगळे गरीब लोकांना जेवण आणि काही उपयोगात येतील अशा वस्तू देत असतात. सगळे आनंदाने सगळं काही करत होते. इकडे देवकीताई, कोमल, रागिणी आणि धनश्री एका ठिकाणी बसल्या होत्या. रागिणी आईकडे पाहत, आई तुम्ही हे खूप चांगले काम केले, असं गरीब लोकांना खायला आणि अशा वस्तू देऊन. रागिणी ज्या टोनमध्ये बोलत होती ते धनश्रीला समजतं. धनश्री कोमलला सांगायचा प्रयत्न करते, पण तिचं लक्ष नसल्यामुळे तिला कळत नाही. पण धनश्रीकडे देवकी ताईंचं लक्ष असतं, त्यांना बरोबर कळतं. देवकीताई रागिणीकडे पाहत, अगं पण हे सगळं कोमलने ठरवलं होतं, मला तर याबद्दल काहीही आयडिया नव्हती. खरंच कोमल, तू हे खूप चांगले काम केले. देवकीताई कोमलबद्दल चांगलं बोलत होत्या. त्याचा रागिणीला खूप राग येतो. ती नाटक करत मी आलेच आणि तिथून निघून जाते. आता अनिकेतला बरं वाटत होतं. कोमल आणि ते मिळून पण गरीब लोकांना वस्तू देत होते. इकडे ते लोक कोमल आणि अनिकेतला खूप आशीर्वाद देतात. ते बघून देवकीताई आणि महेश यांना खूप आनंद होतो. महेश देवकीताईकडे पाहत, देवकी तू अनिकेतसाठी अगदी योग्य जीवनसाथी निवडली आहे. खरंच कोमल खूप चांगली मुलगी आहे. त्यांचं बोलणं ऐकून देवकीताईंना खूप आनंद होतो. इकडे वैभव रागिणीला पण काम करायला लावतो. तिला खूप कंटाळा आला होता, पण तिचा नाईलाज होता. काही वेळाने ते घरी जायला निघतात. तोच त्यांच्यासमोर एक म्हातारे जोडपे येतात. खूप म्हातारे होते. ते नाराज होऊन, इथे जेवण होतं ते झाले का? आम्ही 2 दिवस झाले काही खाल्लेच नाहीये. आम्हाला पण काही मिळेल का? त्या दोघांना बघून कोमलला खूप वाईट वाटतं आणि भरून पण येतं. काही वेळासाठी तिला तिच्या आईबाबांची आठवण येते. अनिकेत पटकन त्यांच्यासाठी जेवण मागवतो आणि त्यांना त्यांच्या स्वतःच्या हाताने वाढतो. त्याला तसं बघून कोमल पण त्याला मदत करत असते. ते दोघं पोट भरून जेवण करतात आणि जेवण झाल्यानंतर ते उठून त्या दोघांच्या डोक्यावरून हात फिरवून त्यांना आशीर्वाद देतात. त्यांचा आशीर्वाद घेऊन अनिकेत आणि कोमलला वाटतं आजची पूजा संपन्न झाली. ते दोघं निघून जातात. अनिकेत आणि कोमल पण घरी जायची तयारी करतात. अनिकेत पुढे निघून जातो. कोमल मागून येत असते. तोच अचानक जोराचा पावसाला सुरुवात होते. इकडे अनिकेत कोमलची वाट पाहत अजून कशी आली नाही ही म्हणून थोडं मागे येऊन पाहतो तर इकडे कोमल पावसात आनंदाने भिजत होती. गोल गोल फिरून पावसाचा आनंद घेत होती. पूर्ण भिजल्यामुळे तिचं सौंदर्य दिसत असतं. तिला तसं बघून अनिकेतचं हृदय तर 100च्या स्पीडने पळत होतं. तो त्याच्या हृदयावर हात ठेवत, हे मला काय होतंय? तो भान हरपून कोमलला पाहत होता. तो कसलाही विचार न करता हळूहळू तिच्याजवळ जात होता आणि इकडे कोमल तिचे डोळे बंद करून गोल गोल फिरत होती. तोच अनिकेत तिच्याजवळ येऊन तिला घट्ट मिठी मारतो. एवढ्या अचानक हे घडल्यामुळे तिला काही कळत नाही. ती पाहते तर ती त्याच्या मिठीत असते. काही वेळासाठी ते दोघं शांतपणे एकमेकांच्या मिठीचा आनंद घेत होते. काही वेळाने त्याच्या लक्षात येताच ते बाजूला होतात आणि एकमेकांकडे पाठ करून उभे राहतात. अनिकेत विचार करत, हे काय केलं मी? तिला कदाचित नाही आवडलं तर? तो घाबरून तिच्याकडे पाहतो तर ती रागात त्याच्याकडे पाहत असते. अनिकेत घाबरून डोळे बंद करतो. पुन्हा एक डोळा उघडून पाहतो तर ती अजून पण पावसाचा आनंद घेत असते. तो त्याच्या केसांमधून हात फिरवत, हे स्वप्न होतं तर? आणि तो गालातल्या गालात हसतो. पण हे जर खरं झालं असतं तर तिला आवडलं असतं का? अनिकेत, तुला कसं कळेल की ती तुझ्यावर प्रेम करते म्हणून? आणि असले तरी पण माझी लाजाळू बायको काही बोलणार नाही. त्याला रोहितचं बोलणं आठवतं की तू स्वतः कोमलला सांग. आता मला पण वाटतं की मलाच काहीतरी केलं पाहिजे. हे तर ठीक आहे, पण कोमलच्या आईबाबांचा फोटो पाहिल्यानंतर मी असा वागलो, त्याच्या मागचं कारण जर कोमलला समजलं तर ती मला सोडून तर नाही ना जाणार? तो विचारात असतो. तोच कोमल त्याच्याजवळ येऊन त्याला आवाज देते, पण त्याचं लक्ष नसतं.
ती त्याला हात लावून हलवते तेव्हा तो भानावर येतो. ती त्याच्याकडे पाहत, अहो मला तुम्ही पण माझ्यासोबत एन्जॉय करा ना. अनिकेत तिला पाहत तिच्यात हरवून जातो. पूर्ण भिजल्यामुळे अंगाला चिटकलेल्या साडीमध्ये ती अजूनच सुंदर दिसत होती. तिची गोरी स्किन पावसाच्या पाण्याने चमकत होती. केस पण पूर्ण भिजल्यामुळे काही तिच्या गालाला चिटकली होती. खूप सुंदर दिसत होती ती. अनिकेत तर कधीचाच तिच्यात हरवला होता. काही वेळाने तो भानावर येतो आणि ती पण लाजून दुसरीकडे पाहते. ती सावरत, चला ना थोडा वेळ भिजूया पाण्यात. कोमल, नाही हं, आधीच खूप भिजली आहेस तू. आता जास्त भिजलीस तर थंडी वाजेल तुला. चल घरी जाऊया. ती पण जास्त आढेवेढे न घेता घरी जायला निघते. कारमध्ये तिला थंडी वाजत होती. अनिकेतच्या लक्षात येताच अनिकेत मागच्या सीटवर बघतो तर त्याला शॉल दिसते. खरं तर ती द्यायला आणलेली असते पण शेवटची एक शिल्लक असते. तो पटकन घेऊन तिला देतो. तिला बरं वाटतं. कोमल तर लाजून लाजून लाल झाली होती, कारण मधून मधून अनिकेतची तिच्यावर पडणारी नजर तिला कळत होती. काही वेळाने ते घरी पोहोचतात. इकडे घरचे आधीच पोहोचल्यामुळे फ्रेश होऊन त्यांच्या गप्पा चालू असतात. तोच हे दोघं आत येतात. त्यांना बघून आई काळजीत विचारत, अरे तुम्ही पावसात कसे भिजलात? अनिकेत सांगतो, तुम्ही सगळे निघून गेल्यानंतर एक म्हातारे आजी आजोबा आले होते. त्यांना खूप भूक लागली होती. ते जेवण करत होते. तोच जोराचा पाऊस सुरू झाला. त्यांचं जेवण करून ते निघून गेले. आम्ही बराच वेळ थांबून होतो, पण किती वेळ थांबणार म्हणून आम्ही पण निघालो आणि भिजलो. बरं तुम्ही दोघं रूममध्ये जा आणि चेंज करा, नाहीतर सर्दी होईल तुम्हाला. ते दोघं आत जातात आणि चेंज करून रूममध्येच असतात. शरद काका त्यांना मस्त आल्याचा चहा घेऊन जातात. दोघे चहा पिणार तोच दोघांना सोबतच शिंका येतात. तसे दोघं गालातल्या गालात हसतात. कोमल अनिकेतकडे पाहत, आज पूजा खूप चांगल्या प्रकारे पार पडली आणि तुमच्या सगळ्यांची साथ पण मला मिळाली, त्याबद्दल thank you. Aniket हसत, अगं thank you कशाला, ते माझं कर्तव्यच आहे. आणि हा अनिकेत तुला अशीच शेवटपर्यंत साथ देत राहील. तशी कोमल गोड लाजते. दोघे पण हसत हसत चहा पितात. पुढील भागात बघूया कोमल आणि अनिकेतचं प्रेम कसं फुलत आहे. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi story चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.